हा पुढचा प्रश्न, इथं आपल्याला ए, बी आणि सी या तीन चलांच्या किमती दिल्यात, त्याच्यावरून या बैजिक राशीची किंमत विचारलेली आहे. मग ती बैजिक राशी पहिल्यांदा लिहूया. दोन कंसात ए अधिक बी वजा सी, ह्याच्यामध्ये ह्या किमती आपण ठेवू. दोन कंसात ए ची किंमत आहे दोन अधिक बी ची किंमत एक वजा सी ची किंमत वजा दोन आहे, त्यामध्ये कंसात ठेवावं लागेल. मग दोन कंसात दोन अधिक एक म्हणजेच तीन, वजा वजा होतील अधिक दोन, मग तीन गुणिले दोन म्हणजेच सहा, सहा अधिक दोन उत्तर येईल आठ. त्यामुळे ह्या बैजिक राशीची किंमत येईल आठ. हा पुढचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये बैजिक राशींची बेरीज करून त्याचा घन करून भागाकार करायचा आहे. मग आपल्याला इथं जे अंशात दिलेलं आहे एक पॉईंट सात अधिक एक पॉईंट तीन यांची पहिल्यांदा बेरीज करूया, म्हणजे कंस पहिल्यांदा सोडूया. एक पॉईंट सात अधिक एक पॉईंट तीन म्हणजेच तीन मिळेल, त्याचा करायचा आहे घन आणि छेदामध्ये एक पॉईंट सातचा वर्ग, मग इथं सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद येतोय, मग एक पॉईंट सातचा वर्ग किती येईल तर दोन पॉईंट एकोणनव्वद अधिक एक पॉईंट तीनचा वर्ग आता करायचा, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, मग एक पॉईंट तीनचा वर्ग येईल एक पॉईंट एकोणसत्तर आणि शेवटची संख्या चार पॉईंट बेचाळीस ती तशीच लिहून घेऊया. आता अंशामध्ये तीनचा घन करायचा आहे, सत्तावीस येईल आणि छेदामध्ये या सर्व संख्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. मग इथं दोन आणि नऊ अकरा, अकरा आणि नऊ वीस, हातचे दोन सहा होतील, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस, पुन्हा हातचे दोन, चार आणि दोन सहा आणि एक सात, सात आणि दोन नऊ, उत्तर मिळणार आहे नऊ पॉईंट शून्य शून्य म्हणजेच काय सत्तावीस छेद नऊ पॉईंट शून्य शून्य म्हणजेच नऊ, तर नऊ न सत्तावीसला भाग जाईल, नऊ त्रिक सत्तावीस, उत्तर येईल तीन. त्यामुळे ही जी काय बैजिक राशी आहे त्याची किंमत येणार आहे तीन.